ऋतुजा रडू नको ग, रडू नको मनामधी, तुला दिलं नाही ग, दिलं नाही वनामधी. ऋतुजा रडू नको ग, रडू नको मनामधी. नमस्कार, मी कवी राजाराम भांड. आज आपल्यासमोर मी पूर्वीच्या काळातील लग्न प्रसंगामधील एक भावनिक वातावरणामधील गाणं ठेवण्याचा प्रयत्न करतो, कारण मी ते ऐकलेलं आहे आणि तेच आज आपल्यासमोर सादर करतो. ऋतुजा रडू नको ग, रडू नको मनामधी, तुला दिलं नाही ग, दिलं नाही वनामधी. ऋतुजा रडू नको ग, रडू नको मनामधी. आता त्या गाणं म्हणणाऱ्या मुली आपल्या मैत्रिणीला काय सांगतात, तुझ्या सासर कसं आहे ते पहा. तुझा सासरा ग सासरा बापा वाणी, तुझा सासरा ग सासरा बापा वाणी, जीव लावील लावील पुरी वाणी. ऋतुजा रडू नको ग, रडू नको मनामधी, तुला दिलं नाही ग, दिलं नाही वनामधी. तुझी सासू ग सासू आई वाणी, तुझी सासू ग सासू आई वाणी, जीव लावील लावीन लेकी वाणी. ऋतुजा रडू नको ग, रडू नको मनामधी. तुझी ननंद ननंद बहिणी वाणी, तुझी ननंद ननंद बहिणी वाणी, जीव लावील लावील बहिणी वाणी. ऋतुजा रडू नको ग, रडू नको मनामधी, तुला दिलं नाही ग, दिलं नाही वनामधी. तुझा धीर ग धीर भावावाणी, तुझा धीर ग धीर भावावाणी, जीव लावील लावील बहिणी वाणी. ऋतुजा रडू नको ग, रडू नको मनामधी, तुला दिलं नाही ग, दिलं नाही वनामधी. तुझा भाया ग भाया मामावाणी, तुझा भाया ग भाया मामावाणी, जीव लावील लावील भाची वाणी, जीव लावील लावील भाची वाणी. ऋतुजा रडू नको ग, रडू नको मनामधी, तुला दिलं नाही ग, दिलं नाही वनामधी. तुझी जाव ग जाव मामी वाणी, तुझी जाव ग जाव मामी वाणी, जीव लावील लावील बाची वाणी, ऋतुजा रडू नको ग, रडू नको मनामधी, तुला दिलं नाही ग, दिलं नाही वनामधी, ऋतुजा रडू नको ग, रडू नको मनामधी. आणि शेवटचा प्रसंग आहे, मुली आपल्या मैत्रिणीला साथ घालतात, मायेची साथ घालतात, तू माहेरी जा, आनंदात राहशील. मग त्या मैत्रिणी शेवटच्या कडव्यात काय म्हणतात पहा, ऋतुजा रडू नको ग, रडू नको मनामधी, तुला दिलं नाही ग, दिलं नाही वनामधी, तुझा नवरा नवरा रामावाणी, तुझा नवरा नवरा रामावाणी, जीव लावील लावील सीतावाणी, जीव लावील लावील सीतावाणी, ऋतुजा रडू नको ग, रडू नको मनामधी, तुला दिलं नाही ग, दिलं नाही वनामधी, ऋतुजा रडू नको ग, रडू नको मनामधी, तुला दिलं नाही ग, दिलं नाही वनामधी. धन्यवाद.